मनोज जरांगे आणि भाजपामधील संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. मराठा धनगर समाजाला त्रास देण्यासाठी फडणवीसांनी गृह खातं घेतलं. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा फडणवीसांवर निशाणा साधला. भाजपाचे सर्व आमदार पाडणार मनोज जरांगे यांनी हे आव्हान दिलेलं आहे. तर मराठवाड्यात येऊन मनोज जरांगेंचा समाचार घेणार असा आता इशारा नारायण राणे देताना पाहायला मिळत आहे.
खातं तसं घेतात, त्यांचं घेताना धंदा तसा असतो. मराठ्याला, धनगराला, मुस्लिमांना त्रास कुठं देता येईल, दलिताला असे खातं घेतात. गृहमंत्री खातं पोलीस ठोकायला, हे काम आहे त्यांचं. विधी व न्याय विभाग, कोणाच्या जामीन नाही झाल्या पाहिजे, अं, कोणाच्या अं, काय काय आणखीन मागं लावता येतं, उकरून काढता येतं जुनं. काय मी काय वैयक्तिक घेतलेले आहेत का? काहीच होणार नाही. उलट त्यांनी काढायला नव्हतं पाहिजे, कारण ते छत्रपतींचा इतिहास होता. म्हणजे किती खालच्या थराला फडणवीस जाऊ शकतात. छत्रपतीचा इतिहास दाखवणाऱ्या पोरांना सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केले.
मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या देवेंद्र फडणवीसांना आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो बुटका संजय राऊत, त्यांचा समाचार घेणार. दहा ते पंधरा दिवसात मी निघणार आचारसंहितेपूर्वी.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, आपण पाहतोय मनोज जरांगे आणि भाजपमध्ये जो संघर्ष आहे तो अजूनच चिघळत चाललेला आहे. याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटू शकतात?
खरं आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला सगळे सोयरे कायद्यातून आरक्षण मिळायला पाहिजे, त्या मागणीला देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपमधील काही नेते असतील ते विरोध करताना पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर भाजपचे ज्येष्ठ नेते असलेले नारायण राणे देखील आता मनोज जरांगे यांच्यावर चांगलेच रुसलेले पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
त्यांनी मनोज जरांगे यांचा समाचार घेतलेला आहे, त्यांच्यावर प्रहार केलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर काल सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांनी घोषणा केली की येत्या पंधरा दिवसात मी मराठवाड्याचा दौरा करणार आहे आणि जे काही आरोप मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांच्यावर यांच्यावर करत आहे याचा मी समाचार घेणार आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे जे आहेत ते नरेंद्र मोदी यांना वारंवार निशाणा साधत आहेत, त्यांच्यावर टीका करत आहेत.
हो हम्म
तर मी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत जे काही टीका करत आहेत याचा देखील समाचार घेणार असल्याचं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे.
हम्म
आपण जर पाहायला गेलं तर भाजप आणि मनो मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये संघर्ष जो आहे हा चांगला रंगताना पाहायला मिळत आहे.
हो
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला तेरा ऑगस्ट पर्यंतची अंतिम मुदत दिलेली आहे. आता भाजपची आता पुढची भूमिका काय असणार आहे, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांची जी मागणी भाजप मान्य करत नाहीये, तर आता याला मनोज जरांगे कसं प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो
गौरी.
हो नक्कीच गौरव, याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.